श्री swamisamarth. आज आपल्याला आपल्या घरातील छोट्या लहान मुलांकडून सरस्वती मातेची पूजा करून घ्यावयाची आहे. त्यासाठी आपल्याला खालील सेवा करायची आहे. पहिल्यांदा आपल्याला छानसा सरस्वती मातेचा फोटो ठेवून सरस्वती मातेला वंदन करायचं आहे. सरस्वती वंदना. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृती देव सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. ही आपल्याला सरस्वती वंदना म्हणून सरस्वती मातेची पूजा करायची आहे. त्यानंतर ना सरस्वती मातेचा एक माळ सरस्वती गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम सरस्वते च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. ओम सरस्वते नमः च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. ओम सरस्वते च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. ओम सरस्वते च विद्महे विघ्नराजाय धीमहि तन्नो वाणी प्रचोदयात्. आज वसंत पंचमी आहे. वसंत ऋतू प्रारंभ. वसंत पंचमी हा माता सरस्वती मातेचा जन्मदिवस आहे. यालाच आपण माघ शुद्ध पंचमी असेही म्हणतो. मकर संक्रांतीनंतर जेव्हा सूर्य उत्तरायणात जातो त्या काळाला हा सण साजरा केला जातो. या दिवशी विद्येची देवी सरस्वती मातेचं पूजा करण्याची प्रथा आहे.
या दिवसापासून वसंत ऋतूचे आगमन होते. हा सण भारतात वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केला जातो. सरस्वतीचे जन्मदिवस म्हणून ओळखला जाणाऱ्या या दिवसाला खूप महत्त्व आहे. मथुरा, वृंदावन, राजस्थान या भागात विशेष उत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गणपती, इंद्र, शिव आणि सूर्यदेवांचीही पूजा करतात. हा दिन कृषी संस्कृतीशी निगडीत असतो. शेतकरी या दिवशी नवान्न इष्टी याग करतात. बंगालमध्ये या दिवशी भक्तिगीते म्हणतात. वसंत पंचमीला ज्ञानपंचमी पण म्हणतात. असे प्रेम भावनांचे प्रतीक म्हणून हा सण साजरा करण्याची पद्धत आहे. पौराणिक कथा. वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक अशी कथा आहे. ही कथा अशी आहे की मान्यतेनुसार सृष्टी रचिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्यांची रचना केली होती, तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठेही वाणी नव्हते. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेने आपल्या कमंडलूतून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हातात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरामुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वीणासह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागेश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वागदेवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. दुसरी ही पौराणिक कथा आहे. सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा कृष्णाला बघितले तेव्हा देवी त्याच्या रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावर त्याने स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झाली. श्री स्वामी समर्थ.
आज आपल्या घरातील छोट्याशा बालकांच्या जिभेवरती मधात सोन्याच्या काडीने एम काढावयाचा आहे. सोन्याच्याच काडीने एम काढायचा. जर तुमच्याकडे सोन्याची काडी नसेल तर तुम्ही तुळशीच्या काडीने सुद्धा लहान मुलांच्या जिभेवरती एम काढू शकता. आज सरस्वती मातेचा जन्मदिवस आहे. सरस्वती मातेचे पूजन करायचे आहे. आपले वही पुस्तक याचं सुद्धा आपण आज पूजा करू शकतो. विद्येची देवता सरस्वती माता पूजन दिवस खूप महत्त्वाचा आहे. जी मुलं शाळेमध्ये शिकत आहे त्यांनी सुद्धा या पूजनाचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या घरी किंवा स्वामी सेवा केंद्रात सरस्वती मातेचे पूजन करावे. या विद्येची देवता सरस्वती मातेचे पूजन करत असताना एका चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर सरस्वती मातेचा फोटो ठेवावा. त्या फोटोची पंचोपचार पूजा करावी. त्यानंतर सर्वांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करावा. त्याचबरोबर सरस्वतीचा बीजमंत्र एम या बीजमंत्राचाही 11 माळी जप करावा. सरस्वती मातेच्या एम या बीजमंत्राचा 11 माळे जप केल्यानंतर आपल्या छोट्याशा बाळाच्या जिभेवरती एम हा मधाने काढायचा आहे. सर्व सेवेकऱ्यांनी आपल्या छोट्या पालकांना घेऊन केंद्रामध्ये सुद्धा उद्या ही सेवा होणार आहे. तरी जवळच्या दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ केंद्रात नक्की जावे. 10:30च्या आरतीनंतर ही सेवा घेतली जाणार आहे. मुलांच्या जिभेच्या टोकावर दर्वाची काडी किंवा सोन्याची काडी मधात बुडवून एम हा बीजमंत्र लिहावा व सर्वांनी माता श्री महासरस्वती व श्री स्वामी समर्थ महाराज यांना मुजरा करून मुलांची बुद्धी आणि प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना करावयाची आहे. आणि मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी नेहमी सरस्वती वंदना, सरस्वती स्तोत्र म्हटलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ. उद्याची ही सेवा नक्की करावी. 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ही सेवा केली तरी चालते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. M M M M M. Shri Swami, Shri Swami Samarth.